सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना महाराष्ट्र शासनाने राज्यातील सर्व महिलांसाठी म्हणजे 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये आपल्याला 1 जुलैपासून फॉर्म भरायचे आहेत. तर या योजनेमध्ये आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आपण सेतू केंद्र, ऑफलाईन किंवा ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. आता आपण घरबसल्या देखील आपल्या मोबाईलवर आपल्याला हा फॉर्म भरता येतो. जर तुम्हाला मोबाईलवर घरबसल्या फॉर्म भरायचा असेल तर कशाप्रकारे भरायचा आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये नारीशक्ती दूत ॲप असणं गरजेचं आहे. तर आज आपण नारीशक्ती दूत ॲप कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे आणि त्याची प्रोफाईल कशाप्रकारे अपडेट करायची आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपण प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर आपण आपल्या सर्च बारमध्ये नारीशक्ती दूत ॲप काय करायचं आहे, सर्च करायचं आहे. आपण नारीशक्ती दूत ॲप सर्च करूया. सर्च केल्यानंतर पहा, अशा प्रकारचा नारीशक्ती दूतचा लोगो असणार आहे. आपण इन्स्टॉल करायचं आहे ॲप. आता आपण ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करूया. ओपन केल्यानंतर पहा, नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपले स्वागत आहे. स्किप करायचं आहे. स्किप केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला म्हणजे लाभार्थ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आपण मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर काही कंडिशन आणि टर्म्स आहेत, ते आपण वाचून घ्यायचे आहेत. स्वीकार या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP आपल्या मोबाईलमध्ये येणार आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमची प्रोफाईल अपडेट करा असा एरर येत आहे. आपली माहिती भरण्यासाठी क्लिक करायचे. या ठिकाणी आपलं नाव, ईमेल ID, जिल्हा आणि तालुका आपल्याला भरायचा आहे. तर सर्वप्रथम आपण आपले नाव भरून घ्यायचं आहे. जे काही नाव असेल त्या महिलेचं टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर टाकायचं आहे. जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली पहा, नारी शक्ती प्रकार आहे. त्या प्रकारापैकी आपण एक प्रकार निवडायचा आहे, ज्यामध्ये की ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, बचत गट अध्यक्ष, सामान्य महिला, समूह सांधण व्यक्ती यापैकी ज्या असेल, गृहिणी असतील, सेतू असतील, यापैकी कोणताही आपण एक पर्याय निवडायचा आहे. समजा आपण सामान्य महिला निवडलेला, त्याबरोबर आपली प्रोफाईल अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. आणि प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर पहा, आपल्यासमोर नारी शक्ती दूतचं हे ॲप अशा प्रकारे ओपन होत आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर डाव्या बाजूला पहा, नारी शक्ती दूत ॲप आहे. त्याचबरोबर सरकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला या ठिकाणी योजना देखील दिसतात. त्या योजना बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला योजना दिसणार आहेत. या नारी शक्ती दूत ॲपमध्ये जवळपास केंद्र आणि राज्य सरकारच्या 21 योजनांचा समावेश झालेला आहे आणि आता त्यामध्येच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखील समावेश झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त नारी शक्ती दूत ॲप कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे आणि आपली प्रोफाईल कशाप्रकारे अपडेट करायची याविषयी माहिती घेतलेली आहे. आपला जो पुढचा व्हिडिओ असणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी घर बसल्या कसा मोबाईलवर फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, ते कशाप्रकारे भरायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.